Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज तासगाव. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या देधडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तासगाव आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. केंद्र शासनासह राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती आणि शासनाकडून मिळणाऱ्या विविध प्रकारच्या अनुदानाबद्दल तुम्हाला योग्य मार्गदर्शन हवंय तर मग आता चिंता करू नका. आतापर्यंत तब्बल बाराशेहून अधिक गरजूंना लाभ मिळवून देणारे तासगाव येथील नवनिर्माण कन्सल्टन्सीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आकाश कांबळे यांची त्वरित भेट घ्या आणि शासकीय योजनांसह अनुदानाचा लाभ घेऊन आपले भविष्य उज्ज्वल करा. पत्ता कॅनरा बँकेच्या वर, कांचन पेट्रोल पंपा शेजारी, विटा रोड, तासगाव. संपर्क आपल्या स्क्रीनवर. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने खानापूरसह तासगाव तालुक्यात मोठी कारवाई केली आहे. या मोठ्या कारवाईत अग्निशस्त्रासह तलवार बाळगणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यानुसार विट्यातील एकासह मिरज तालुक्यातील करोली येथील दोघांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. मनेराजुरीसह विटा शहर हद्दीत स्थानिक अन्वेषण विभागाने सापळा लावून ही मोठी कारवाई केली आहे. त्यानुसार तासगाव आणि विटा पोलीस ठाण्यात आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्या आदेशानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि सिकंदर वर्धन यांच्या पथकाने विट्यासह मनेराजुरी परिसरात सापळा लावून मोठी कारवाई केली आहे. या मोठ्या कारवाईत अग्निशस्त्रासह तलवार बाळगणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी साईनाथ सुनील धुमाळ वय वर्ष वीस, राहणार मायाक्कानगर विटा आणि रोहित मच्छिंद्र माने वय वर्ष सव्वीस, राहणार करोली, तालुका मिरज या दोघांना शस्त्रासह अटक केली आहे. याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून मिळालेली माहिती अशी की स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकातील सूर्यकांत साळुंखे यांना खबऱ्याकडून विट्यात तलवार बाळगून एक इसम फिरत आहे अशी माहिती मिळाल्यानंतर विटा येथील मायाक्का नगर परिसरात पोलिसांनी सापळा लावला असता साईनाथ सुनील धुमाळ वय वर्ष वीस, राहणार मायाक्का नगर विटा हा संशयित इसम हातात प्लास्टिकचे पांढरे पोते घेऊन येताना दिसला. यावेळी त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्याकडे असणाऱ्या पोत्यात एक लोखंडी तलवार मिळून आली. त्या तलवारीबाबत धुमाळकडे माहिती घेतली असता त्याने स्वतःची दहशत माजवण्याच्या उद्देशाने तलवार बाळगल्याची कबुली दिली. या प्रकरणी धुमाळ विरुद्ध विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तर दुसरीकडे स्थानिक गुन्हे अन्वेषणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील पोलीस कर्मचारी सागर टिंगरे आणि दरिबा बंडगर यांना गोपनीय खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की करोली एम तालुका मिरज या परिसरात अवैधरित्या अग्निशस्त्र बाळगून एक इसम थांबला आहे. त्यानुसार पोलिसांच्या पथकाने करोली फाटा या ठिकाणी सापळा रचून करोली फाटा ते मणेराजुरी रस्त्यावर रोहित मच्छिंद्र माने या संशयितास ताब्यात घेतले असता त्याच्या कमरेला एक पन्नास हजार रुपये किमतीचे विनापरवाना अग्निशस्त्र मिळून आले. त्यानुसार तासगाव पोलीस ठाण्यात रोहित माने विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकूणच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केलेल्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.